स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज मित्रांनो आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी बनवणार आहे मित्रांनो, कारण की आज संध्याकाळ झाली आणि आज बाजाराचा दिवस आहे मित्रांनो. त्याच्यामुळं म्हटलं आज चिकन बिर्याणी झालीच पाहिजे. आणि कसं सकाळी आपल्या वाटाण्याची का काय भाजी होती मित्रांनो, ती खाल्ली. म्हटलं मग सगळ्यांचंच म्हणे आज चिकनची बिर्याणी खायची, तर चला म्हटलं मग आणू चिकनची बिर्याणी, म्हणजे चिकन आणायचं मित्रांनो, आणि बनवून घरी बनवणार आहे. कारण की हॉटेलवर आणण्यापेक्षा घरी बनवलेले कधी पण चांगले असते मित्रांनो, कारण की हॉटेलचं नुसतं गिरवी वगैरे टाकेलं असतं त्याच्यामध्ये. आणि कसं आहे मित्रांनो, हॉटेलचं जरी खाल्लं आपण घरच्यासारखं जेवण नसतं मित्रांनो, कारण की मी खाल्लेलं आहे, बरेच दिवस खाल्लेलं आहे मित्रांनो हॉटेलला, म्हणजे जेवलेलो आहे मी लग्नाच्या अगोदर. खूप असा त्रास होतो आता मित्रांनो, थोडं देखील आपण भाजी थोडी खाल्ली ना हॉटेलची तरी अशी हे व्हायला होतं, त्याच्यामुळं म्हटलं नकोच हे. तर चला मित्रांनो गावात जाऊन आपण आहे ना चिकन वगैरे घेऊन येऊ. पलीकडे ना धिंगाणा चालू आहे मित्रांनो, कारण की आता औषध पाजायचं आहे. औषधची बाटली घेतली होती, ती बघून लय रडू आलंय, आता पाजायचं आहे मित्रांनो त्याला. तर आपण गावात जाऊन ते चिकन वगैरे घेऊन येऊन कशी प्रोसेस आहे काय बघा, मस्तपैकी बनवणार आहे दीदी बनवणार आहे, तिच्या हाताखाली फक्त आपण उभं राहायचं आणि मस्तपैकी बघत राहायचं.
नाही, नाही.
कर्कटात.
आम्ही फोन कशाला काय तुमच्या मागं डवरे तुमच्या पार्ट्या बिरट्या.
मित्रांनो मी गावातून आलोय चिकन वगैरे घेऊन. तर आपल्याला बिर्याणीसाठी काय काय मसाले काढलेले आहे मित्रांनो, ते सर्व दाखवणार आहे मित्रांनो मी तुम्हाला, कारण की मम्मीने सर्व तयारी केली. मी गावातून आलो, चिकन वगैरे घेतलं, ते फ्रेश वगैरे पाण्यामध्ये धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर मसाल्याची तयारी वगैरे केली. तर चला तुम्हाला दाखवतो कोणता कोणता मसाला आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे, किती मात्रामध्ये, सगळं मम्मीला विचारणार आहे मी. तर चला तुम्हाला दाखवतो मग.
लसूण खोबरं,
लसूण खोबऱ्याची पेस्ट घेतली मित्रांनो आणि तेजपत्ता येऊ, चक्री फूल, साल, हळद, धना पावडर,
तेजपात, चक्री फूल, साल, हळद, धना पावडर, लकी मसाला, मीठ,
मसाला आहे मित्रांनो आणि मीठ आणि ते नाही. आणि इकडे बघा टमाटा घेतलेला आहे.
कांदा, टमाटा आणि चिकन.
टमाटा आहे मित्रांनो, बारीक असा कांदा कापून घेतलेला आहे. आणि हे बघा इथं चिकन पण घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलं आहे मित्रांनो आधी, आणि त्याच्यानंतरच त्याचा इस्तेमाल करायचा आहे की नाही. चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणल्यावर आणि त्याच्यानंतर इस्तेमाल. हे बघा इथं पण ते टमाटर ते कापलेले सर्व आता आहे ना, बघा टाकून देऊ आपण शिजायला. तेल गरम करायला ठेवलं होतं मित्रांनो आधी गॅसवर मम्मीने. आता याचात कलर बदलूस्तवर आहे ना चांगलं परतू देऊ आपण, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोच कसं एकदा चांगली परतून जर झालं ना त्याच्यानंतर कुकरमध्येच करायची आपल्याला. मित्रांनो आता मसाले ते टाकणार आहे मम्मी त्याच्यामध्ये.
आधी तेजपत्ता आणि ते चक्री फुलं आणि ते टाकलं मित्रांनो. साल मसाला साल असते ना ती टाकून घेतली आणि त्याला परतून घेऊ त्याला. आता खोबरं लसूण आणि ते टाकणार आहे मम्मी. हे बघा खोबरं आणि लसूण टाकून घेतलं मित्रांनो. ते खोबरं आणि लसूण ठेसून घेतलं होतं. मसाले पण आता लगेच टाकणार आहे ना
गावरान तूप टाकलं.
त्याच्यामध्ये मित्रांनो. गावरान तूप देखील टाकलेलं आहे मम्मीने,
चव येते त्याला.
चव येते त्याला छानपैकी. काही लोक मित्रांनो हे बघा मसाले ते टाकणार आता. सर्व मसाले आपण काढून घेतलेले टाकले आता मम्मीने. मसाले चवीनुसार टाकायचे मित्रांनो, तुम्हाला जे जसे लागेल तसे तुम्ही ॲड करू शकता. हा बघा आता मीठ पण टाकलं, मीठ टाकलं आता. पण आता याला ना सर्व मसाले टमाट्याला मिक्स होईल असं त्याला उलटणी मारून घेतली. बघा मित्रांनो मसाल्यांचा आणि त्याचा कलर वगैरे चेंज झाला आहे. आता मग त्याच्यामध्ये आपण चिकन आणि ते ॲड करून घेऊ. छानपैकी मित्रांनो कुकरमध्ये बिर्याणी बनते. जास्त आपण भगुल्यामध्ये पण बनवतो, पण आज कुकरमध्ये बनवणार मित्रांनो. आता याच्यामध्ये ना तांदूळ वगैरे आपल्याला टाकून घ्यायची आहे, तुम्हाला दाखवतोच मी मित्रांनो. हे बघा आपण तांदूळ वगैरे धुवून घेतला होता. तर मित्रांनो हा आहे ना बासमती तांदूळ घेतला होता, बाजारातून आणला होता, धुवून घेतला मित्रांनो, कारण की आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. म्हटलं डायरेक्ट धुवूनच याला टाकून देऊ, आहे का नाही. तर कुकरमध्ये हा बघा छानपैकी वास येतोय मित्रांनो. आम्हाला जेवढी बनवायची होती ना त्या हिशोबाने आपण तांदूळ वगैरे घेतलेले. आणि कुकरमध्ये मित्रांनो हा बघा थोडंफार पाणी ॲड केलं आहे, कारण की शिजायला तांदूळ पाणी लागतंच. आता त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे टाकून देऊ आणि 5-10 मिनिटामध्ये होऊन जाईल. बघू किती टाईम लागतो किती नाही ते तर मग तुम्हाला सांगणार आहे. बघा छानपैकी आता याच्यामध्ये तांदूळ ॲड करू आपण. बघा आता थोडे थोडे टाकतो, एकदाच गोळा नाही टाकायचा मित्रांनो. असे पांगून पांगून जर टाकले ना किंवा गोळा जरी झाले ना असे त्याला काहीतरी हलवून घ्यायचे एकदा, कसं पांगून बसले ना मस्त शिजतेत. आता उलटणी नाही ना थोडंसं त्याला भिंगून घेऊ. हे बघा आपणच भिंगून घेऊ. हे बघा छानपैकी आता याला ना शिजायला आपण ठेवून देऊ. झाल्यावर तुम्हाला दाखवतोच मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, आपलं झालेली चिकन बिर्याणी रेडी झालेली, कारण की शिजून थोडंफार दम कोंडला ना मित्रांनो तर चांगली एकदम पकत असते. तर बघा छानपैकी दिसते. जेवण वगैरे करायचं आहे मित्रांनो, छानपैकी मस्तपैकी शिजली हे बघा. आणि टेस्टेड पण लागणार मित्रांनो, कारण की आज दम बिर्याणी नव्हती बनवली, आज एकदम साधी आणि सोपी बनवली होती. एक बघा छानपैकी दिसते. हे वाव, एकदम छानपैकी टेस्टेड आणि लाजवाब लागणार मित्रांनो. तर मित्रांनो आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा मित्रांनो, कारण की अजून जेवण वगैरे करून व्हिडिओ अपलोड करायला देखील गावात जायचं आहे मित्रांनो. त्याच्यासाठी लवकरात लवकर आवरून गावात जाऊन आलं म्हणजे बरं होत असतं. तर मित्रांनो जेवायला सर्वजण आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना शुभरात्र.